नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. ममता व मधुसूदन अग्रवाल फाउंडेशनच्या वतीने रिसोड येथील ब्रह्मकुमारीज परिवारातील महिलांची ब्रेस्ट कॅन्सर तपासणी 16 मे रोजी करण्यात आली. फाउंडेशननी व्हॅन सेंटरच्या समोर उभी करून केलेल्या तपासणीमुळे ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी ज्योतिदिदी यांनी मधुसूदनजी अग्रवाल तथा त्यांच्या फाउंडेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले, त्यांना धन्यवाद दिले.
ओम शांती. 14 मे रोजी ब्रह्माकुमारीज विद्यालयामध्ये ममता व मधुसूदनजी अग्रवाल फाउंडेशनच्या वतीने महिलांची ब्रेस्ट कॅन्सर तपासणी करण्यात आली आहे आणि विद्यालयाच्या सर्व महिलांनी ही तपासणी केली आहे. आणि ही एक मशीन आहे, थर्मल AI आधारित मेमोग्राफी मशीन आहे आणि याच्या आधारित तपासणी केल्या जाते आणि महिलांना कोणत्याही प्रकारची वेदना होत नाही. ब्रह्माकुमारीज विद्यालयाच्या द्वारा माननीय श्री मधुसूदनजी अग्रवाल यांना विद्यालयाकडून मी यांची मनपूर्वक आभारी आहे व ममता व मधुसूदनजी अग्रवाल फाउंडेशन यांची पूर्ण टीम या ठिकाणी येऊन अथक सेवा केली आहे आणि या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि रिसोडवासियांनी, सर्व महिलांनी ही ब्रेस्ट कॅन्सर या मशीनच्या द्वारा आपली तपासणी अवश्य करून घ्यावी, कोणत्याही प्रकारची वेदना होणार नाही. ओम शांती.